तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, Breaking News, हे कार्ड काढल्यानंतर नागरिकांना मिळणार आयुष्यभर मोफत एस टीचा प्रवास. तर बघा, कुठलं कार्ड काढल्यानंतर तुम्हाला आयुष्यभर मोफत एस टीचा प्रवास मिळणार आहे ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन ब्रेकिंग न्यूज, शासन निर्णय तसेच योजनेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपण जे व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं तुम्ही बघू शकता M S R T C government news, हे कार्ड काढल्यानंतर नागरिकांना मिळणार एस टीतून आयुष्यभर मोफत प्रवास, लगेच ऑनलाईन अर्ज, ऑनलाईन काढा कार्ड. तर बघा, इथं सर्वसामान्य नागरिकांसाठी खूपच महत्त्वाची बातमी माहिती पाहणार आहोत. सर्वसामान्य नागरिकांना बाहेर पडण्यासाठी म्हणजे जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा दुसऱ्या गावी जाण्यासाठी एस टीचा प्रवास करावा लागतो. मात्र आर्थिक अडचणीमुळे अनेक जणांना एस टीचा देखील प्रवास परवडत नाही. मात्र आता नागरिकांनी जर मोफत प्रवास करण्यासाठी राष्ट्रीय महामंडळाद्वारे देण्यात येणारे स्मार्ट कार्ड काढणे खूप गरजेचे आहे. तर बघा, महाराष्ट्र राज्यामधील सर्व पंच्याहत्तर वर्षावरील जे ज्येष्ठ नागरिकांना आहेत त्यांना एस टीतून मोफत प्रवास देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतलेला आहे. त्याचबरोबर या निर्णयाची अंमलबजावणी देखील करण्यात आली असून राज्यातील लाखो नागरिकांना मोफत प्रवास योजनेचा लाभ देखील मिळत आहे. त्याचबरोबर पासष्ट ते पंच्याहत्तर वर्ष दरम्यान असलेल्या ज्येष्ठ नागरिकांना राष्ट्रीय वाहन महामंडळाच्या सर्व प्रकारच्या बसमध्ये पन्नास टक्के सूट देण्यात आले असून महिलांना देखील सर्व एस टी बसमधून पन्नास टक्के सूट देण्यात आलेली आहे. तर बघा, आता त्याचबरोबर तुम्ही केवळ तुमच्याकडे असलेल्या आधार कार्ड किंवा जे ड्रायव्हिंग लायसन्स, पॅन कार्ड किंवा तुम्हाला जे तहसीलदाराकडून मिळालेलं ओळखपत्राद्वारे देखील तुम्ही एस टीचा प्रवास मोफत करू मोफत करू शकता आणि या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर अशा प्रकारे हे कार्ड काढल्यानंतर तुम्हाला आयुष्यभर मोफत प्रवास, याच्यासाठी फक्त तुम्हाला आधार कार्ड आणि पॅन कार्डची गरज आहे आणि जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी पन्नास टक्के सूट आणि महिलांसाठी पन्नास टक्के सूट. म्हणजे तुम्हाला आता जर कुठंही प्रवास करायचा असेल महिलांसाठी त्यांना पन्नास टक्के सूट आहे आणि ज्येष्ठ नागरिकांनासुद्धा पन्नास टक्के सूट आहे. आणि कार्ड, पॅन कार्ड किंवा आधार कार्ड असेल तर तुम्हाला एस टीचा प्रवास हा मोफत मिळालेला आहे. तसेच संपूर्ण माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अशाच नवनवीन ब्रेकिंग न्यूज, योजनेविषयक माहिती, शासन निर्णय जाणून घेण्यासाठी आपल्या एकमेव टीच टीच विथ प्रतिभा या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपण जे रेग्युलर व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.